तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आता चाललो वावरात आणि धावपळ जास्त आहे. तर सकाळीच त्याचा फोन आला होता मशीनवाल्याचं घेऊन ये म्हणून. मी कट्टे बांधले, पप्पाला पाठवून दिला समोर. आता मी जातो वावरात. गाडीच मशीन भेटली, हेळंबा भेटला आणि केकती भेटली, दामण घेतला. आता जातो मी वावरात. आता बसलो वावरात आणि पहिले बारदाना सोडला मी, बारदाना सोडून घेतला आणि हे मशीन लावली यांना. हे पाहून घ्या मशीन. आता तो मशीन वशी बारदाना घेऊ आणि दामण घेऊ. आता पाहू किती पेंड्या होते. तर बारदाना आणला मी पंचवीस कट्ट्याचा. तकदीरवर आता पुरं किती होते आणि किती. मशीन पप्पाला मी समोर पाठवून दिलं. तर हे झाली मशीन चालू आणि डायरेक्ट पेंड्या चालल्या अंदर. कुराड्या काढत नाही म्हणते आम्ही बाहेर. कोणत्या मशीन इथे ते एवढी गंजी बाकी आहे आणि एवढे कट्टे निघाले. चार चालू आहे मशीन. हे दादा म्हणाले की जास्त पेंड्या आहे. मी म्हटलं एकशे सत्याऐंशी पेंड्या आहे, तरी म्हणाले की जास्त आहे पेंड्या. आता बघू काय म्हणते तर. एकशे नव्वद पेंड्या आहे म्हणते, मी म्हणून राहिलो एकशे सत्याऐंशी आहे. आता बघू काय म्हणते तर. आणि एवढं कुठं डायरेक्टच चाललं याच्यात पेंड्या. हे पेंडी पेंडी सहित चाललं डायरेक्ट पार ते पार. कुराड्या काढायचं कामच नाही. एवढी राहिली, अर्धी झाली. तुरीची क्वालिटी अशी आहे. या तुरीची क्वालिटी. हे झाली तूर खतम पूर्ण आणि उरलं सुरलं इथं काढलं आहे त्यांना, ते टाकणार आहे आता. एवढे कच्चे निघाले.
हा चालला ट्रॅक्टर आणि पूर्ण तूर काढून झाली. आता एवढं कुटार निघालं आणि आता मी करतो सफा. लवकर दाले फोन लावतो. अकरा कट्टे निघाले. हे बघून घ्या, अकरा कट्टे निघाले आणि हा चालला ट्रॅक्टर. आता मी हे उचल वाचल करतो, नंतर लवकर दाले फोन लावू, त्याला बोलावू. आमचे झाले पुरं कट्टे भरून आणि आता येऊन आली बंडी. ते बंडी येऊन आली तिकडून. कुठारी द्यायचा विचार चालला त्यांनी, हो आता. आणि एवढे कट्टे झाले, अकरा बांधून झाले पूर्ण. दानोळा वेचा लागते नंतर. बंडीत माल भरला ना, आता चाललो आम्ही घरी. घरी जाऊन आंघोळ गिंघोळ करा लागते. अकरा कट्टे झाले चार एकरात. पप्पा आणि बंडी आता येईन घरी. आम्ही जातो तोपर्यंत समोर गाडीनं. बहीण भावाचं प्रेम पाहून घ्या. मी करतो नाश्ता आता. हे कट्टे यायचे आपल्या घरी. पहा किती प्रेम आहे बहीण भावाचं. अडव. आणि मी करतो नाश्ता आता. हा आला माल. भासईन उभा राहिला बाहेर. इकडे बारे, इकडे बारे, डुडुंग डुंग. माल आ गया. या पर या पर रखना पडतो. आता जरा पूर्ण माल खाली करून आता हे बंडी चालली. मी झालो दमफोस. कट्टे दिले तर आई पाकडून राहिली खालचे. आणि भासाभासी इकडे आहे. मस्त करून राहिले. अय बस ना, बस होते ना. एवढी लागली गंजी. चला तर मी आता आंघोळ करतो. आता झाली आंघोळ करून आणि आता करतो जेवण. माई आई करू आली बटोये. बटोस म्हणते ना ले, बटोये. क्वालिटीनुसार करून आली, क्वालिटीनुसार टाकून आली. हे जाळं आहे, त्याच्यापेक्षा बारीक, त्याच्यापेक्षा बारीक आणि सरस जाळं आणि हे त्याच्यापेक्षा जाळं. याचा बनते उंड्याचा. आणि आता हे करून राहिली. अशी टाकते. आणि दोन हरभरा खाली आली ती पेशा. इथून हरभरा नेत जा तू आली म्हणजे. पा किती मोठा हरभरा घेऊन आली पा. चुरा केले जारी हो. अजून नाही आणत, संपला म्हटलं आमची इथं.
हे बा किती मोठा हरभरा घेऊन चालली आमच्या वावरात नाही आहे तरी. हम तो चुरा के लाते, हमारे से तू चुरा के ले जा रही. मी चाललो माझ्या बहिणीची इथं हॉटस्पॉट घ्यासाठी, रिचार्ज नाही आहे माझ्या मोबाईलात, तर तिचा हॉटस्पॉट घेतो मी. आणि भासा आहे, भासा झोपला, भासा झोपला का? हे तिचं घर, हे बंटी भाऊचं घर समोरचं, आणि हे इकडे आमचं ग्राउंड आहे समोर. भासा इकडे बाय, चांगलं चांगलं. तू काय खाऊन आला? कढीपत्ता?
नाही, बेलाचं पानाचं होय, आम्ही आणतो ना, तर आम्ही काय मग ते देतो.
बापरे. हम्म.
माझा फोटो काढतो काय
हा खाऊन आलाय का?
कुठे आहे मग?
कसा खाते
हा.
ते खाली पुरत नाही तुला हेंबाळे.
काढी नाही खाऊ. अरे मायला करू माया माय कुठे? अरे माय काय काढतो?
<laughs> कशी करते राजी? मी चाललो तो वाडीत आणि हे दोघं तिघं उभे आहे इथं. आता चाललो आम्ही वाडीत
वाळी कोयता घेऊन,
कोयता घेऊन आणि आम्हाला आणायचं बेलफूल. उद्या आहे महाशिवरात्री.
उद्या महादेवाच्या डोक्यावर वाजा एक बेल, एक धोत्र्याचं फुल आणि एक धोत्रा.
हा जाते काय माहिती उद्या. आपण उद्या इथं जाणार. कुठं?
आपण चाललो उद्या महाशिवरात्रीला भेटायला महादेव.
कुठं
कुठं चालता तू सांग, कुठं जायचं होता?
कुठं आम्ही चाललो उद्या नाही नाही रे बाबाचं गाव चिनकिनले साडे अकरा ज्योतिर्लिंग का तिथं तिथं जाऊ आम्ही.
उज्जैनले. येऊ हे मान्य काय बुवा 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 तेव्हा दात दाखवत आहे आम्हाला इकडे. तेव्हा दात
दात दाखवून आले इथून. अ गडी पाहत दात दाखवते. अ दोस दोस हा पोचला याच्या वाडीत आणि हा घेतला ते आता मी विवा कोयता म्हणते, विवा म्हणते याले.
मी लागला.
आणि त्याचं वावर, माझं वावर इकडे आहे समोर वाडी. माझ्या वाडीत आहे बेलाचं झाड आणि तिथून आणायचे मला बेलाचे पत्ते, बेलाचे पान, गोडनिंब होतं ते आता पाहू आपण किती वर्षापासून आलो नाही मी. तर हे पाहून घ्या काटे, हे दुसऱ्याचं आहे आणि हे आपली वाडी. बघायत लावलं वाटते काकानं, लावून घातलाय काकानं आता. आणि समोरच्या वाडीत आहे गहू. आलो वाडीत. आणि आशिदाच्या वाडीत आहे पराठी, अजूनही कापूस चालूच आहे, बघायतही काढते, पराठीही आहे, कंपाऊंड भरलं वाटते भाऊ ना. तर आपलं बेलाचं झाड पाहून घ्या किती मोठं आहे. तिथे ते गोलवाले ढेमसाले काय म्हणते ते मला माहीत नाही.
हे बेलाचं झाड समोरचं लय मोठं झालं, पण त्याला पाणी नाही. गोडनिंबाचं झाड आणि बेलाचं झाड खूप समोर आला. हे बाजूला झाड, हे बेलाचे पत्ते आणि हे त्याला काय म्हणते मला माहीत नाही. आणि हे गोडनिंबाचं झाड. बेलाच्या झाडाचे पत्ते पूर्ण असे वाळल्यासारखे दिसून आले, पिवळे झाले, पाहून घ्या, हे पिवळे झाले. बघतो आता मी. आणि हाईट पण लय आहे, इथून एवढी हाईट आहे आणि त्याच्यावर तर बेलाचे पत्ते आहे. आता बघू, काटे पण लय मोठे मोठे, तर पाहू हात पुरते का आता. हिवात आणलाच आम्ही, आता तोडून पाहतो, प्रयत्न करतो, प्रयत्नाची परमेश्वर. चला आता मी बेलाचे पत्ते तोडतो. या सिद्धाची वाडी समोरची आणि आपली विहीर, विहीर पाहून घ्या, थोडीशी म्हणजे छोटीशीच आहे आपली विहीर. इथं पहिले झाड होतं, तोडलं, आता हे झाड राहिलं फक्त. इकडले झाडं इकडे खूपच आहे. आणि बेलाचे पत्ते तोडाने वाटून आले, कारण की हात पुरून नाही राहिला माझा. आणि आता तो घरी मी पाहू, वाडी घरापाशी एक झाड आहे बेलाचं, तिथं भेटते का आता, नाही तर बघू कुठे जा लागन तरी प्रयत्नाशी परमेश्वर. तुम्हाला तर सांगितलं प्रयत्न करत राहा, जसं मी करताय प्रयत्न तसं. इवाळा घेतला, हात काही पुरला नाही, तर आता मी चाललो घरी, कारण की घरापाशी माझ्या एक झाड आहे, तिथून प्रयत्न करून पाहतो मी, कारण की गजुदा असन तर भेटून जाईल आपल्याला. याचे पहिले पूर्ण पिवळे झालेत पानं आणि इथपर्यंत तर हातच नाही पुरत माया. इथं काट्या वगैरे आहेत, तर इकून बसलो पण जमलं नाही माया. तर आता चाललो मी घरी. घरी जाऊन गजुदाच्या तिथे जातो, त्यांना विचारून पाहतो देते का बेल. बेलाची पानं कुठं आहे? बेलाची पानं कुठं आहे?
बेलाचे पानं काढले तर पालकाचे नाही ना,
पालकाची चढू काय?
पालकाचे पानं तोडो.
बगडे बा किती आले. आणि हे झालं पूर्ण त्याचं.
तुर्रे आहे, ते तुर्रेवाला तोडवा लागते उद्या. ये ना महादेव खुश होऊन जाते.
सूरज भाऊ म्हणाले की बा मठा मांग झाड आहे म्हणून, तर पाहतो त्याच्या मनात चला लागन आता. जो आम्ही चल ना बे, जल्दी चलना बे, पनवेल जाने का अपने को.
चायना गेट बांधून दे बाबा.
चायना गेडा बेडा नाही. आता आणलंय ना मठा मांग बेलाच्या झाडावर, घरापाशी पाहिले पण तिथे भेटले नाही. चढणार आता काहून हे झाड बेलाचं आणि याच्यावर चढणं आहे मला. हा चढ चढ, चढणं नको करू आता. वीर बापुरी पडली आणि हे मठ चढला का? दोन पत्ते भेटले. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. अशा व्हिडिओसाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा.